नव्वद वर्ष जुन जैन मंदिर पाडून सरकारला काय दाखवायचं खरं तर जैन समाज हा मुळातच सहिष्णू शांतताप्रिय आणि आपलं सामाजिक दायित्व निभत असताना धार्मिक कार्यामध्ये सदैव हा समाज आपला व्यस्त असणारा समाज आणि या समाजाचं श्रद्धास्थान असलेलं नव्वद वर्ष जुनं मंदिर पाडणं म्हणजे सरकारला या देशामध्ये शांती आणि सौदार्य ठेवायचं नाहीये हा देश अस्थिर करायचा आहे का सातत्यानं अल्पसंख्याकांना टार्गेट का करता येईल या सरकारची भूमिका काय आणि कुठलीही नोटीस न देता कुठलीही चर्चा न करता म्हणून न्यायालयाच्या आदेशाची वाट न बघता जर हे नव्वद वर्ष जुनं मंदिर अशा पद्धतीनं नेसनाभूत करायचं सरकारचा सरकारने सरकार केलं असेल तर मला वाटतं सरकारला आता सद्बुद्धीची आवश्यकता आहे जी दुर्बुद्धी या सरकारला याच्या डोक्यात घुसली आहे तर ईश्वराला आमची मागणी आहे की यांच्या डोक्यामध्ये आता सद्बुद्धी घाल आणि शांतता आणि अहिंसेचा देशाचा राजकारण द्वेष राजकारण सोडून शांततेच्या मार्गाने या देशाला घेऊन जाण्याची सद्बुद्धी ईश्वर यांना देऊ अशी प्रार्थना करतो आणि हे जे काही कर्तृत्व केलंय जैन मंदिर पाडून नव्वद वर्ष जुना त्या सर्वावर कारवाई झाली पाहिजे जो कोणी दोषी असेल त्यांच्यावर कारवाई करण्याचं धाडस सरकार म्हणून दाखवा आणि उग आणि वारंवार अल्पसंख्यांकावर टार्गेट ठेवून हे ज्या पद्धतीनं काम करताय ते बंद करा असं आमचं सरकारला आवाहन आहे